उत्तर प्रदेशमधील एका गावात तीन लोकांचं कुटुंब राहत होतं. नवरा बायको आणि त्यांची एक मुलगी असे तिघे जण होते. तो नवरा गावाच्या बाहेर दूर राहून काम करत होता आणि त्याच ठिकाणी काम करून तो पैसे कमवत आणि ते पैसे आपल्या घरच्यांना पाठवत. त्यांची मुलगी पंधरा वर्षांची होती, म्हणजेच आत्ता ती दहावीला गेली होती आणि त्याची बायको घर सांभाळत होती. त्या गावातच एक पंचवीस वर्षांचा मुलगा देखील राहत होता. तो व्यापारासाठी नेहमीच प्रवास करत असायचा. जनावरांचा जो चारा असतो तो त्या गावातून तो विकत घेत आणि दुसरीकडे जाऊन तो विकायचा. हेच त्याचं काम होते. बाकीच्या पण काही गोष्टी तो गावकऱ्यांकडून विकत घेत असे आणि विकत घेतलेल्या वस्तू तो जास्त पैशांनी दुसऱ्यांना परत विकत असायचा. म्हणजेच तो एक छोटा मोठा व्यापारी होता म्हणायला हरकत नाही. जेव्हा तो त्या गावात यायचा तेव्हा सगळ्या गावात फिरत बसायचा. त्यामुळे त्याला चांगलंच माहिती होतं की त्या घरामध्ये फक्त एक आई आणि तिची मुलगीच राहते. तो व्यापारी असल्यामुळे त्याच्याकडे बोलण्याची चांगलीच कला होती. त्यामुळे तो असं काही बोलण्यामध्ये समोरच्याला गुंतवायचा की समोरचा माणूस देखील त्याच्यावर पटकन विश्वास ठेवत आणि त्याच्यावर इम्प्रेस होत. एक दिवस तो घरासमोरून जात होता तेव्हा त्या घरातील त्या मुलीची आई बाहेर काम करत असते. तेव्हा त्या स्त्रीला बघून तो मुलगा तिथेच थांबतो आणि विचारतो, तुमच्या घरामध्ये काही वस्तू आहेत का ज्या तुम्हाला विकायच्या असतील? तो व्यापारी होता म्हणून त्याचा हा व्यवसाय होता. तो पंचवीस वर्षाचा तरुण मुलगा होता आणि दिसायलाही चांगला होता. ती आई त्या मुलाला आपल्या घरातील काही वस्तूंबद्दल सांगते. ते दोघंही एकमेकांसोबत बोलत असताना घरातून तिची पंधरा वर्षांची मुलगी त्या दोघांनाही बघत असते. तो त्या स्त्रीसोबत इतकं व्यवस्थितपणे बोलत होता की ती स्त्री त्याच्यावर खूप जास्त इम्प्रेस होते. जवळपास ते पहिल्याच भेटीत अर्धा तासाच्या पुढे बोलत होते. त्यामुळे त्यांची ओळख चांगलीच झाली. तिने त्याला चहा पिण्यासाठी आपल्या घरात बोलवलं. तो देखील चहा पिण्यासाठी त्यांच्या घरात जातो. ती आई चहा बनवत असते तोपर्यंत तो मुलगा तिच्या पंधरा वर्षाच्या मुलीसोबत देखील बोलत असतो. आता त्या पंधरा वर्षाच्या मुलीची सुद्धा त्याच्यासोबत चांगली ओळख होते. जेव्हा तिची आई त्याला चहा देण्यासाठी येते तेव्हा ती मुलगी तिथून आपल्या रूममध्ये निघून जाते आणि आपल्या रूममधूनच त्या दोघांनाही बोलताना बघत असते. इकडे या स्त्रीनं बोलता बोलताच त्याच्याकडून त्याचा फोन नंबर घेतला आणि त्या पंचवीस वर्षाच्या मुलाला सुद्धा ही स्त्री आवडते आणि त्या स्त्रीला सुद्धा तो मुलगा खूप आवडतो. ती स्त्री त्या घरामध्ये एकटीच राहत होती आपल्या पंधरा वर्षाच्या मुलीसोबत आणि नवरा देखील कामानिमित्त सतत बाहेर असायचा, व्यस्त असायचा. त्यामुळे त्या स्त्रीच्या सुद्धा काही शारीरिक गरजा होत्या आणि आपल्या गरजा पूर्ण करण्यासाठी ती कुणाला तरी शोधतच होती.
जेव्हा हा पंचवीस वर्षांचा मुलगा तिच्याकडे बोलण्यासाठी आला तेव्हा तिला तो अगदी व्यवस्थित वाटला. तो गावातील इतर पुरुषांपेक्षा दिसायलाही चांगला होता. त्याची वेशभूषा सुद्धा खूप चांगली होती. त्याच्यातील बोलण्याच्या ज्या कला होत्या त्या पाहूनच त्या स्त्रीनं आपला नंबर त्याच्याकडे व त्याचा नंबर आपल्याकडे घेतला होता आणि नंतर त्यांचं फोनवर बोलणं सुरू झालं आणि मैत्री झाल्यानंतर त्याचं त्यांच्या घरी येणं जाणं जास्त प्रमाणात वाढलं. तिची पंधरा वर्षांची मुलगी जेव्हा शाळेत जायची तेव्हा तो मुलगा त्यांच्या घरी यायचा आणि नंतर मग त्या दोघांमध्ये अनैतिक संबंध बनायचे. दोघंही एकमेकांसोबत चांगलेच जुळले गेले. दोघंही एकमेकांचा चांगलाच उपभोग घेतात. दोघांच्याही शारीरिक गरजा पूर्ण करतात आणि तिथून पुढे हे नेहमीच सुरू असते. एक दिवस ती स्त्री काही कामानिमित्त घरापासून दूर गेलेली असते, पण तिची मुलगी एकटीच घरी असते. त्या मुलीला देखील त्या पंचवीस वर्षाच्या मुलाच्या बोलण्याची कला आवडलेल्या होत्या, म्हणून ती मुलगी सुद्धा त्याच्यावर इम्प्रेस झाली होती. आई घराच्या बाहेर गेलेली असताना तो मुलगा घरी येतो. त्यावेळी तो काही न विचारता डायरेक्टच घरात शिरतो आणि सरळ विचारतो, तुझी आई कुठे गेली? तेव्हा ती मुलगी म्हणते, आई तर घरी नाही, ती बाहेर गेली आहे, तुम्ही इथेच बसा, मी तुमच्यासाठी चहा बनवून आणते. ती मुलगी फक्त पंधरा वर्षांची होती आणि दिसायलाही देखणी अगदी तिच्या आईवरच गेली होती. आता हे दोघं घरीच होते. त्यावेळी त्यांच्या दोघांमध्येही बोलणं सुरू झालं. जवळजवळ अर्धा तास ते दोघं एकमेकांसोबत गप्पा मारत बसतात. त्यांच्या गप्पा चांगल्याच रंगतात आणि दोघंही एकमेकांना पसंत करायला लागतात. तो मुलगा विसरून जातो की ही त्याच स्त्रीची मुलगी आहे जिच्यासोबत त्याचे अनैतिक संबंध आहेत. तिची मुलगी आणि तो एकमेकांसोबत संभाषणामध्ये एकमेकांसोबत फोनवर बोलू असे म्हणतात. आता ते दोघंही नेहमीच फोनवर बोलायला लागतात. दिवसा कधी आई तर रात्री कधी तिची मुलगी असे तो मुलगा दोघींसोबतही बोलायला लागतो. ती मुलगी शाळेत जाते आहे असा बहाणा करून त्या मुलासोबत बाहेर कुठेही फिरायला जात असे. त्या मुलाने त्या मुलीसोबत पण आणि तिच्या आईसोबत दोघींसोबतही संबंध बनवले होते, पण त्याला माहिती नव्हतं की याचा शेवट किती भयंकर होणार आहे. असेच काही दिवस गेल्यानंतर ती पंधरा वर्षांची मुलगी सतत रडत स्वतःशी म्हणत होती की माझे खूप पोट दुखत आहे. पण त्या मुलीनं ही गोष्ट तिच्या आईला सांगितली नव्हती, कारण तिला सगळ्या गोष्टी कळत होत्या. तिला वाटत होते की मी त्या मुलासोबत शारीरिक संबंध बनवले आहेत म्हणून मी गरोदर तर नसेल ना. त्यामुळे तिनं ही गोष्ट तिच्या आईला न सांगता त्या पंचवीस वर्षाच्या तिच्या बॉयफ्रेंडलाच सांगितली. तो मुलगा थोडासा घाबरून जातो आणि तिला म्हणतो, ठीक आहे, तू तुझ्या आईला हे सांगू नकोस, उद्या शाळेत जाण्याच्या बहाण्यानं आपण डॉक्टरांकडे जाऊ. दुसऱ्या दिवशी ते दोघंही शहरातील एका डॉक्टरांकडे जातात आणि जाऊन तिथे त्या मुलीचा चेकअप करतात. चेकअप झाल्यानंतर त्यांना कळते की ती मुलगी खरंच गर्भवती आहे. डॉक्टरांना काही पैसे देऊन तो गर्भपाताच्या गोळ्या घेतो आणि त्या मुलीला सांगतो की तू आता ही गोळी घे आणि खाऊन टाक, त्यामुळे तुझा गर्भपात होईल आणि आपल्याला देखील काही टेन्शन राहणार नाही.
पण ती पंधरा वर्षांची मुलगी त्याच्या प्रेमात इतकी वेडी होती की तिला ती गोळी खाणे व प्रियकराला सोडणं हे खूप जास्त अवघड वाटत होतं. तिला आता वाटू लागलं की हा व्यक्ती मला फसवत तर नसेल ना? जर मी ही गोळी खाल्ली आणि माझ्या पोटातलं बाळ जर पाडलं तर कदाचित हा मला सोडून देईल. म्हणून ती मुलगी सतत त्या मुलाला म्हणत होती की मला ही गोळी नकोय, मला फक्त तू पाहिजे आहे, मला आता तुझ्यासोबतच लग्न करायचे आहे, माझे संपूर्ण आयुष्य मला आता तुझ्यासोबतच जगायचे आहे. परंतु तो मुलगा तिला गोड गोड बोलून तिला आपल्या प्रेमाच्या जाळ्यात अडकवून ती गोळी खाण्यास भाग पाडतो. तिचं त्याच्यावर खूप प्रेम होतं, म्हणून त्याचं ऐकून ती मुलगी ती गोळी खाऊन घेते. आता काही दिवस सगळं सुरळीत चालू असतं. दोघंही मायलेकींना एकमेकींबद्दल काहीच माहिती नव्हते की दोघेही एकाच मुलीवर प्रेम करत आहेत. हे सगळं सुरू असताना परत एकदा त्या मुलीमध्ये आणि त्या मुलात संबंध बनतात आणि परत एकदा त्या मुलीची त्याच्यापासून गर्भधारणा होते. ती मुलगी परत एकदा त्या मुलाला बोलते की आता मात्र मी ती गोळी खाणार नाही हं, कारण परत मला हे सगळं नको आहे. तू माझ्यासोबत लग्न करून घे, म्हणजे आपल्याला कोणत्याही गोष्टीचं कसलंच टेन्शन राहणार नाही. हे बाळ आपण होऊ देऊ. परंतु तो मुलगा जरा जास्तच हुशार असतो. त्याला कोणासोबतच लग्न करायचे नव्हते. त्याला तर फक्त त्या दोघींचा उपभोग घ्यायचा होता. तो मुलगा आता तिला परत रिक्वेस्ट करून बोलतो की तू ही गोळी खाऊन घे, यावेळी ॲडजस्ट कर, आता आपण घरी सांगून एखादा चांगला मुहूर्त काढून लग्न करून घेऊ. तिला चांगल्याच प्रेमात गोड बोलवून फसवत असतो तो. पण त्या मुलीनं चांगलाच विचार केला होता की यावेळी आपण गोळी खायची नाही. ती म्हणत होती, मला काहीही झालं तरी चालेल, पण आता मला तुझ्यासोबत लग्न करायचेच आहे. त्यानं खूप समजावलं तरीही यावेळी मुलगी त्याचं काहीच ऐकत नव्हती. शेवटी त्या मुलानं तिला कंटाळून सांगितलं, हे बघ, माझे फक्त तुझ्यासोबतच अनैतिक संबंध नाहीत, तर तुझ्या आईसोबत देखील संबंध आहेत. आपल्या दोघांचे प्रेम होण्याअगोदरपासून मी तुझ्या आईसोबत संबंधात अडकून आहे. हे जेव्हा ती मुलगी ऐकते तेव्हा तिला खूप मोठा धक्काच बसतो. ती आता आपल्याच आईला एका वाईट नजरेनं पाहायला लागते. एक दिवस ती मुलगी खूप विचार करून परत एकदा त्याला फोन करते आणि म्हणते, मला या गोष्टीचा काहीच प्रॉब्लेम नाही. जे तुझं आणि माझ्या आईमध्ये चालू आहे ते सगळं आता थांबवून टाक आणि आपण परत नव्यानं सुरू करू आपलं नातं आणि लग्न करून टाकू. मी तुझ्यासोबत लग्न करायला अजूनही तयार आहे. सगळं काही मागील विसरून ती मुलगी परत एकदा लग्नासाठी त्याच्या मागे लागते. जर तू आता माझ्यासोबत लग्न केलं नाही तर मी पोलिसांकडे जाईल आणि तुझ्याबद्दल तक्रार नोंदवेल की तू माझ्यावर सारखे अत्याचार करतो आणि मी तुझ्यापासून गरोदर पण राहते. तू माझा गर्भपात करतोस, मला फसवतोय, तसेच माझ्या आईला देखील. तिचे बोलणे ऐकून तो जरा शांत राहतो, खूप विचार करतो. तो हुशार असल्यानं एक दिवस तो तिला बोलतो, तू तुझी आई घरी नसल्यावर मला फोन कर, मग आपण सविस्तर भेटून बोलू लग्नाबद्दल. ती मुलगी त्याला हो म्हणते.
एक दिवस त्या मुलीची आई गावात असणाऱ्या कार्यक्रमासाठी दोन तीन तासांसाठी घराच्या बाहेर पडते आणि तेव्हाच ती मुलगी परत त्याला फोन करते आणि सांगते. आता तो मुलगा त्याच्या एका मित्राला घेऊन त्यांच्या घरी जातो. मुलीची आई घराबाहेर जाताच तो मुलगा त्यांच्या घरात शिरतो. घरात गेल्यानंतर ते घराचा दरवाजा बंद करतात. एकमेकांसोबत गप्पा गोष्टी करत असतात. मुलगा तिच्यासोबत गोड गोड बोलून तिच्यासोबत परत एकदा संबंध बनवतो आणि ती मुलगी आता त्याला म्हणते की हे तुझं शेवटचंच होतं ह, आता जर तू माझ्यासोबत लग्न नाही केलं तर नक्कीच मी पोलिसांकडे जाईल. मी सगळं काही विसरून जाईल की माझे तुझ्यावर प्रेम आहे. माझी आई आहेच, ती जे होईल ते पाहून घेईल. ती फक्त सोळा वर्षांचीच नाबालिक मुलगी होती. तिला हे सुद्धा कळत नव्हतं की आपण काय बोलत आहोत आणि काय करत आहोत. ती त्या मुलावर अगदी आंधळं प्रेम करत होती. त्याच्या प्रेमात वेडी झाली होती. शेवटी त्या मुलानं एक प्लॅन केला आणि तिला म्हणाला, तुझ्या घरामध्ये एखादी आईची साडी आहे का? असेल तर आण बरं. ती मुलगी लगेचच आईच्या कपाटातून आईची एक साडी घेऊन येते. ती साडी घेऊन तो फाशीचा फंदा फॅनवर तयार करतो. तेव्हा ती मुलगी त्याला विचारते, तू हे काय करत आहेस? तेव्हा तो मुलगा म्हणतो की मी तुझ्यासाठीच हे तयार करत आहे. जेव्हा मी तुला मारेल तेव्हा तुला इथे लटकवून देईल, त्यामुळे कोणाला काही कळणार देखील नाही की ही हत्या आहे की आत्महत्या. त्याच्या बोलण्यावर ती मुलगी हसू लागते. तिला वाटतं की हा माझ्यावर खूप प्रेम करतो, मजाकमध्येच हे सगळं बोलत आहे. ती प्रेमाने त्याच्यासोबत बोलतच असते की तो तिचा गळा दाबायला सुरू करतो. मुलगी आता आपला जीव वाचवण्यासाठी प्रयत्न करत असते, आरडाओरडा सुरू करते, कारण ती फक्त पंधरा सोळा वर्षांची एक नाबालिक मुलगी होती आणि तो एक पंचवीस वर्षांचा हट्टाकट्टा तरुण पुरुष. तो तिचा जीव घेऊन तिला फासावर अटकवतो आणि तिथून घाईतच निघून जातो. जेव्हा तो तिथून निघून जातो तेव्हा त्या मुलीची आई कार्यक्रमावरून घरी येते. घरात येताच बघते की समोर पंख्याला तिची पंधरा वर्षांची मुलगी लटकलेली आहे. मुलीनं आत्महत्या केली बघून ती आरडाओरडा करायला सुरू करते. तिचा आवाज ऐकून आजूबाजूच्या घरातील लोक तिथे पळत येतात आणि त्याच लोकांपैकी कोणीतरी पोलिसांना देखील लगेच फोन करतो. पोलीस लगेचच ती बॉडी पोस्टमार्टमसाठी पाठवतात आणि तिथून पुढे चौकशी करायला सुरू होते. आता तिच्या आईची चौकशी होते तेव्हा ती आई म्हणते की मला याबद्दल काहीच माहिती नाही, मी बाहेर गेले होते, आल्यावर बघितलं तर हे सगळं झालेलं दिसलं. माझी मुलगी तर अगदी साधी आणि भोळी होती, ती अगदी व्यवस्थितपणे घरी राहत होती. पोलिसांनी जेव्हा कॉल हिस्ट्री चेक केली तेव्हा त्यांना समजलं होतं की एकाच मोबाईलवरून एकाच नंबरवर खूप जास्त गप्पा गोष्टी करण्यात आल्या आहे. तेव्हा पोलिसांनी पूर्ण रेकॉर्ड काढला तेव्हा त्यांना समजलं की दिवसभर त्याच नंबरवर गप्पा गोष्टी होत होत्या आणि रात्री देखील त्याच नंबरवर गप्पा गोष्टी होत होत्या. व्हॉट्सअपवर चॅटिंग देखील त्याच नंबरवरून होत होती. म्हणून पोलिसांनी त्या स्त्रीची कसून चौकशी केली तेव्हा ती स्त्री या गोष्टीसाठी नकारच देत होती. पोलिसांनी जेव्हा पोलिसी रुबाब दाखवला तेव्हा त्या बाईनं सगळं काही सांगायला सुरू केलं आणि म्हटली की मी फक्त दिवसाच त्या नंबरवर त्या मुलासोबत बोलत होते, रात्री कधीच बोलले नाही आणि मला माहितीही नाही की रात्री माझ्या नंबरवरून त्याच्यासोबत कोण बोलत होते. आता ज्या नंबरवर बोललं जात होतं त्या मुलाला पोलिसांनी लगेच ताब्यात घेतलं होतं आणि त्याची देखील चौकशी सुरू केली होती. तेव्हा त्यानं आपण केलेल्या सगळ्या गुन्ह्यांची कबुली दिली आणि पोलिसांना म्हणाला की माझे अनैतिक संबंध त्या स्त्रीसोबत आणि तिच्या मुलीसोबत देखील होते, पण ती मुलगी मला लग्नासाठी सारखा सारखा त्रास देत होती. मला कोणासोबतच लग्न करायचे नव्हते, मला फक्त त्यांच्यासोबत राहायचं होतं, मजा करायची होती, पण त्रास सहन झाला नाही म्हणून मी तिला संपवले. आता त्या स्त्रीचा नवरा म्हणजेच त्या मुलीचा बाप जेव्हा आपलं काम संपवून घरी येतो तेव्हा त्याला या सगळ्या गोष्टींची माहिती मिळताच त्याच्या तर पायाखालची जमीनच सरकते. त्याची बायको देखील जेलमध्ये असते, तर त्याची मुलगी देखील या जगात आता राहिली नव्हती. त्या माणसाला या सगळ्या गोष्टींचा इतका मोठा धक्का बसला की त्याचं पूर्ण आयुष्य आता कसं जाईल याचाच विचार तो करू लागला. मित्र आणि मैत्रिणींनो, जेव्हा तुम्ही चुकीचं पाऊल टाकत असाल तेव्हा ते पाऊल टाकण्याआधी हजार वेळा विचार करा, कारण तुमचं एक चुकीचं पाऊल तुमच्या परिवाराचं आयुष्य धोक्यात टाकू शकतं, उद्ध्वस्त करू शकतं. नवरा बाहेर गावी काम करण्यासाठी गेला असल्यास बायकोने आपल्या कुटुंबावरच लक्ष द्यावं, असे वाईट वागू नये, नवऱ्याला धोका देऊ नये, आपल्या मुलांकडे चांगले लक्ष द्यावे, कारण घरातील मोठ्या माणसांचे व्यवहार बघून लहान मुले शिकत असतात. या आईला असं पाहिलं म्हणूनच त्या पंधरा वर्षाच्या मुलाने देखील तेच केलं. पण या आईने जर त्या माणसाला घरात घेतलेच नसते तर ती मुलगी या जाळ्यात कधी अडकलीच नसती, कारण पंधरा सोळा वर्ष काहीच नसतं, त्याचवेळी तर खरी जडणघडण होत असते. तुम्ही चांगलं शिकवाल तर मुलं चांगलं शिकतील, पण तुम्ही स्वतःच वाईट मार्ग निवडला तर तुमचे मुलंही चुकीचेच पाऊल पुढे टाकतील. चला, ही सत्यकथा जर तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच या कथेला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर आपल्या ह्या चॅनलला लगेचच सबस्क्राईब करा. धन्यवाद.